नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण मसाला वांग कसं बनवायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात.
आज आपण मसाला वांग कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 2 चमचे कोल्हापुरी तिखट घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, लसूण खोबरं घेतलेलं आहे 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे पाव चमचा, हळद पाव चमचा, किचन किंग मसाला पाव चमचा, फोडणीसाठी जिरे मोहरी आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे.
मसाला वांग बनवताना शक्यतो लहान वांग्यांचा, कोवळ्या वांग्यांचा वापर करावा. मोठी वांगी इथे घेऊ नयेत. लहान वांगी कोवळी शिजायलाही लवकर शिजतात आणि चवीलाही छान लागतात. इथे मी लहान आकाराची 4 वांगी घेतलेली आहेत. अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता आणि वाटीमध्ये वाटण घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, आले, लसूण, जिरे, तीळ यांचं भाजून मी वाटण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला.
आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठीचा जो मसाला आहे तो बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एका डिशमध्ये इथं 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता लसूण खोबरं घालते, कोल्हापुरी तिखट, किचन किंग मसाला, चवीप्रमाणे मीठ, हळद. यामध्ये मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे, थोडंसं तेल घालून घेणार आहे. मी सर्व छान मिक्स करून वांग्यामध्ये भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय आपला मसाला छान आता मिक्स करून झालाय. तेल घातल्यामुळे जे काही कोरडं शेंगदाण्याचं कूट, सगळे पावडर मसाले होते त्याला चांगला ओलसरपणा आलेला आहे आणि एकजीव झालेला आहे ते. आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेऊया. वांग्यामध्ये आपण असा छान मसाला भरून घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेणार आहोत. आता इथं आपली वांगी भरून झालेली आहेत. वांग्यामध्ये मसाला भरून आपला थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो आता आपण वांगी भाजताना घालणार आहोत कढईमध्ये. गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आता तेल गरम झाले की त्यामध्ये मी जिरे मोहरी घालून घेते. मी कढीपत्ता घालून घेते. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे मी, बारीक चिरलेला टोमॅटो, छान गुलाबी रंग येईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालून भाजून घेऊया.
आता या वाटणला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, एक 5 ते 7 मिनिटं. आता यामध्ये मी अर्धा चमचा तिखट घालून घेणार आहे. जे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातलं होतं त्याला तिखटपणा थोडा येण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा तिखट घातलेला आहे. बघू शकताय आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये वांगी घालून घेऊया. आता यामध्ये मी वांगी घालून घेतलेत. वांग्यामध्ये भरल्यानंतर जो मसाला शिल्लक राहिलेला तो सुद्धा आपण यावर घालून घेणार आहे. आता याला छान मिक्स करून घेऊन वरून झाकण ठेवून एक 5 मिनिटं अशीच वाफ आणणार आहे. खूप सुंदर वास यायला लागलेला आहे. आपली वांगी छान इथं भाजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, अगदी एकच वाटी पाणी घालणार आहोत आपण यामध्ये. आता बारीक गॅसवरती याला आपण छान शिजू द्यायचं. एक 10 मिनिटात आपली वांगी शिजून तयार होतील. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं याला शिजवून घेऊया बारीक गॅसवरती. आता 10 मिनिटं झाली आहेत वांग शिजायला ठेवून आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपली वांगी शिजत आलेत खूप छान. आता आपण याला पलटी करून घेऊया, खालची वरती साईड करून घेऊया वांग्याची. म्हणजे जर वरची बाजू थोडी जर कच्ची असेल तर ती छान शिजून जाईल. एक 5 ते 7 मिनिटं अजून आपण याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती सुंदर झालेलं आहे आपलं वांग. खूप छान तेल सुटलेलं आहे, वांगही शिजत आलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि एक 5 मिनिटं अजून शिजवून घेऊया याला. मी इथं पूर्ण मसाल्यासहित मीठ घातलेलं, त्यामुळे मी ह्याला वरून मीठ घातलेलं नव्हतं.
बघू शकताय आपलं मसाला वांग इथं किती सुंदर तयार झालेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी.
आपले मसाला वांग इथं तयार आहे, तुम्ही बघू शकताय. बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी ते एकदम अप्रतिम लागते.